बघितलं का भाऊचं स्वांग? गडी बायको बघाय न्यायचं म्हणलं का बिचारी सोंग करून निवांत झोपली बघा आज. शेळ्या पिन गेल्या कुच्च खातन सगळेच गेलं, हल्लेच नाही त्या शेडमधनं. अरे म्याच बांधलेल्या शेडमध्ये आज सावलीला झोपली तसं. आ चक्कर येऊन पडले म्हणती. चक्कर यायला का धाड उठले वी? दिसायला नुसती बॉसच्या बॉस दिसते की. उगा आपलं सोंग करायचे ना, सोंग सोंग करायचं हो. माणसाला नुसतं याड लावायचं. दया गुळू गुळू खळू केल्यानंतर तिला वाटतंय आणून आता तर आपल्याला आणून देतील, पण वाळाकली वागणी मी तुला. मला म्हणती त्यातली शेजा पाजारची द्या तिला सगळं आणून ही, पण तू तशी वागना झाली आहे म्हणून तुला काय आणून देत नाही. आता निघाली मटण आणायला, ये संध्याकाळी मटण खायला. खा सणासुदीची. माझं मन तुझ्यासारखं नाही, तुझं मन जर हे असलं तर माझं मन तुझ्यासारखं नाही. खा आणि वरनं मलाच हान अजून दांडक्यानं. आणि तो आता किलोभर मटण घेऊन येतो, खा तू संध्याकाळी, तू पिन ये खायला. पुन्हा म्हणायला नग दिरानं मुसऱ्यागत खाल्लं, ही तुझी भाषा ना. काय करायचं, आपण करतो सगळ्यासाठी बरं, आपल्यासाठी कोण करत नाही हो. शेवटी पा जोडता जोड जायचं आपल्याला. किती बिन ए पाणी आण, किती बिन चांगलं काम कर, आपण किती जरी चांगलं काम केलं म्हणणार नाही ती धीरानं माझ्यासाठी एवढं केलं म्हणून, अजिबात म्हणणार नाही. तोंडातनं वाचा सुद्धा निघणार नाही. माणूस बघा पाणी नाही तांब्याने, बापराव तांब्याने. माणसानं किती जरी कोणासाठी काय केलं तर माणूस विसरून जात असतोय. आपण एखाद्यासाठी किती बिन करा, ती कधीच ती जाण ठेवत नाही. ती त्या माणसाला चालाय नाही येऊ द्या, आपण त्या माणसाला चालाय शिकवतो, पण ती चालाय आल्यानंतर ती माणूस आपल्याला लाता घालतं. ही अशी घरातलीच नव्ह, लय उदाहरणं, बाहेरची पण लय उदाहरणं बघितली. ती लोक कामापुरतं लय गोड गोड बोलती, ती पाक अंतकरणात ह्या काळजात शिरती ती. का तर त्या कोण आपला स्वार्थ असतोय म्हणून, स्वार्थ साधायचा असतोय म्हणून माणसाच्या हित हित शिरायचं हित काळजात, आणि पुन्हा काळजात बसणारी वार करायचा. असली ह्या जगात माणसं आहे ती. आणि आपला स्वभाव नडतो, गोड बोलणाऱ्याला आपण आधार देतो, गोड बोलणाऱ्याला आपण आधार देतो, पण ती आधार दिलेला माणूस शेवटी एक ना एक दिवस वर टांगड्याच करतो. मला लय अनुभव आल्याचं, लय म्हणजे लय. पण आता हिथून पुढं नाही, हिथून पुढं कितीही जवळ आपल्या येण्याचा प्रयत्न केला तर अजिबात नाही, लांबच्या लांबच बरं. तुम्ही तुमच्या घरी सुखी, आम्ही आमच्या घरी सुखी. लय अनुभव आहे इथं, काय सांगायचं आहे.
10 वर्षापूर्वी या कुटुंबासाठी पण कोणी म्हणला नाही माऊलीचा ह्या बिचारानं हे केलं नाही हो. कोणाला कोणाला घेणं देणं नसतंय, काय करायचं. जातो बघा आता आटपाडीला. आबा म्हणलाय मटण आणसा, चटणी घेतली ह्या पिशवीत बघा. आता जाऊन किलोभर मटण घेऊन यायचं आपलं. संध्याकाळी आपलं शिजवायचं. वर जा वाड्यावर जळान नाही तिथं जळान घ्यायला लागेल 5-50 रुपयाचं, नाही तर इथनं एखादं घरापासून लाकूड न्यायला लागेल. 10 वाजतील जेवाय, 9-10 वाजतील. इथं करून खावाव तर आबा तर एकटा पडतो या, आबासाठी जीव ओढतोय हो. इथं मस्त लेकरं आहे ती. आता माझी लय वाढत नव्हती हो. आता ही लेकरं बिकरं सगळी न्यायला लागली इथं वर वाड्यावर सगळी न्यायची आणि मग सगळ्यांनी गोळ्या मिळ्या खायचं. तिला बिन जेव म्हणणार आहे मी आज, तिला बोलवणार जेवायला. आली आली नाही आली उद्या तिनं म्हणाय न ग ना, बरोबर आहे ना. आणि ते थांबतच नाही माणूस. माणूस जेवाय टायमिंगला ते थांबत नाही हो. माणूस जेवाय बोलवल ही बोलवल म्हणून निसटून जाते ती. समोर असली तर आपण बोलवायचं, नाहीतर का तिला हुडकत बसायचं बी, कुठं गेली आणि चल जेवायला म्हणून. लय लाड केल्यानं टोकरीनं वागाळ असते तर सगळ्यांनाच अनुभव आहे, बरोबर आहे ना. त्यामुळं आता हेतून पुढे एक काम करायचं, पायातलं पायतान पायातच ठेवायचं, त्याला त्याच्या मर्यादेएवढीच तिला किंमत द्यायची. ओव्हरटेक जास्त जर किंमत दिली ना ती वर डोक्यावर चढाय बघती ती. बापराव येतोय का मग? नाही काय आणायचं खेळायला तुला? खायला काय आणू तुला? खायला काय आणायचं रे? बोलतच नाही. काय नको? मटण तर खाणार का नाही? होय मटण म्हणलं का होय होय म्हणतोय बघा. सकाळची करत आमची, संध्याकाळची लोकांनी वाटं बिटं घेऊन तुम्हाला सांगतो शिजवून खाल्लं असेल, पण आता आमची होणार इथून पुढं आमची आता संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आमची कर होणार. काय पै पाहुणा पिन नाही एखादा आला कोण निवांत पाहुणा आला म्हणजे पाहुणे येणार. आणि तुम्हाला सांगतो आपण कोण नाही कोण लवकर जातं पाहुणे निमतानं. पाहुणा नसल्यामुळं तुम्हाला सांगतो निवांत चाललंय आपलं. बाकीची बिन काम आहे ती हो आपल्याला, रानातली बिन कामं बघावं लागते ती. इथं वायसं कडवाळ टाकलंय, ती खुरपाय चालू आहे. काय नाही हो शेतकऱ्याचा तिला काय नाही सांगा, ही सगळं करावं लागतं या. ही पिली घेतली तुम्हाला सांगतो, पण किती पिली घेतली ती? 50-55 पिली घेतली. किती घेतली ती रांकेता पिली आपण? पिल्लं किती घेतली? हां 50 पिली घेतली होती. 50 मधली सगळी मरली बघा, 4-5 राहिली ती.
ती जगत नाही ती. ती लाईटीची पिली कोणी सुद्धा घेऊ नका बघा. मी राव फसलो. ते बेचाऱ्यानं दिली मला 10 रुपयाला दिलं, 500 रुपये माझं खाट्यात गेलं. लेकरा बाळासनी खायला गाठला असतं तर नटली तर असती. ती 500ची पिल्ली मी घेऊन गाठली तुम्हाला सांगतो खुरड्यात. 15 महिना झाला आज सांभाळतो या. रोज चार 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 मरत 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 का खुरडा मोकळा झाला. आता 7-8 राहिली, त्यातलं एक पिल जगत नाही. मला घेतानाच आमचं कोणतर पाहुणं कोणतर घरातलीच म्हणली ती जगत नाही ती असली पिढी. तरी मी म्हणलं जगली जगली नाही तर नाही जगली. अनुभव घेतल्याशिवाय तर काय करायचं आहे, जगत नाही ती. ती कोंबडीने काढलेली पिली जगती ती बघा. लाईटीची पिली अजिबात जगत नाही ती. कोण फिरस्ता आला तर अजिबात त्या कोण घेऊ नका बघा. स्वस्त मिळते म्हणून माणूस घ्यायला जाते, पर तोट्यात आहे. एकही पिलू कोण त्या माणसाकडून घेऊ नका, काहीच उपयोग नाही. त्या मशीनवर काढलेली पिलू सगळी खोटी आहे ती. अहो शेवटी आईचं ती आईचंच लेकरू असतंय, ती जगतं या, बरोबर आहे ना? चला आता दिवस आलाय मावळत, लेकरं बसली इकडं. जातो येतो आपलं किलोभर घेऊन, माळवं टाळवं काहीतरी घेऊन. माळवं वांगे आहे आपली, मिरची बिन आहे थोडी आपली घरचीच, काहीतरी एखादा कोबी बिबी नाही टमाटर बटाटा असलं काहीतरी घेऊन यायला लागतं या. चाललोय आपलं सदान सज म्हणल्यानंतर जाऊन हे करावं लागते हो. दारात अजून हो काही कडबा मुलकाचा पल्ला ही पसर लावायची आहे त्या गजीवर, एवढा राहिला अजून खाली. रोज थोडा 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 लावतोय सकाळ सकाळचं. उन्हाचा अजिबात लाव वाटत नाही हो. उन्हाचं लावाय गेलं का तावतंय मुलकाचं. अंगाला जरी झालं तर अंगाला आग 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 होती या, मांदाळ तावते या. म्हणून सकाळचं रोज थोडं थोडं तरी गंज लावत आणली आहे बघा हो गाई. बघितलं का? ती खाली राहिले का तेवढं 1900 रुपयाने घेतलं तर 1700 रुपये घेतलं इकडं बघा एकच काय घरचं आहे आपलं. आणि खाली जर पडलेलं ते 300 1700 रुपये आणलं होतं, 5000 100,000. एवढी एवढी मोठी घेतच पिंडी आहे. तुमच्याकडे कडब्याचा रेट कसा आहे सांगा कमेंटमध्ये. तेव्हा ते कडबा एवढा एवढाच आहे. तुमच्याकडे कसं आहे? 2000 आहे, 2500 आहे, 3000 आहे, पण पिंडी बिन मोठी आहे बरोबर. आमच्यात पण 2-2 हजारानं आहे तर 2,500 पिंडी लई मोठी आहे. आता ही पिंडी लई बारीक आहे म्हणून 1700ने भेटला आहे. तर चला उशीर झाला आहे, आता जातो येतो घेऊन. Bye bye.